इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेशासंदर्भात नुकतंच एक अपडेट प्राप्त झालेला आहे. त्या संदर्भात माहिती देण्याकरता आजचा आपण हा व्हिडिओ बघत आहोत. आपणाला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये इयत्ता अकरावीचे प्रवेश ऑनलाईन यावर्षीपासून करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भात मी आपणास वारंवार अपडेट्स देत आहे आणि अशाच प्रकारचे अपडेट्स प्राप्त करण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच वेळोवेळी येणारे बदल आपणापर्यंत सहजरित्या पोहोचतील. महाराष्ट्र राज्यामध्ये यावर्षीपासून ऑनलाईन प्रवेश इयत्ता अकरावीचे सुरू झाले आहेत आणि त्या संदर्भात सव्वीस जूनला गुणवत्ता आधारित प्रवेश यादी जाहीर होणार होती व सत्तावीस जूनपासून प्रवेशाला सुरुवात होणार होती आणि तीन जुलै संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रवेश चालणार होते. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे या वेळापत्रकामध्ये बदल करण्यात आला. तशा प्रकारचं पत्र शिक्षण संचालकांकडून काढण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये जो बदल झालेला आहे तो आता पुढील प्रमाणे असणार आहे. तर जी यादी सव्वीस जूनला प्रसारित होणार होती ती यादी आता एक तारखेला तीस जूनला तीस जून दोन हजार पंचवीसला प्रसारित होणार आहे आणि प्रत्यक्ष प्रवेशाला सुरुवात ही एक जुलै दोन हजार पंचवीस पासून होणार आहे. तर शेवटची म्हणजेच अंतिम तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. म्हणजे झालेला बदल असा की सव्वीस जून दोन हजार पंचवीसला गुणवत्ता आधारित प्रवेश यादी जी जाहीर होणार होती ती आता तीस जून दोन हजार पंचवीसला जाहीर होणार आहे. हा पहिला महत्त्वाचा बदल. दुसरा महत्त्वाचा बदल म्हणजे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पासून ते तीन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत प्रवेश होणार होते, तर ते प्रवेश आता एक जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होतील व सात जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला इयत्ता अकरावीचे प्रवेश निश्चित करायचे आहेत. तेव्हा संबंधितांनी म्हणजेच विद्यार्थी असो, पालक असो, शिक्षक असो, संबंधित या अकरावीच्या प्रवेशासंदर्भात जी कोणी मंडळी आहे त्यांनी या नवीन अपडेटची माहिती घेणं गरजेचं आहे आणि दक्ष राहणं गरजेचं आहे, नाहीतर विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. त्यानंतर सात जुलै दोन हजार पंचवीसला प्रवेश संपल्यानंतर नऊ जुलै दोन हजार पंचवीसला इतर जे प्रवेश राहिले आहेत, याचं कारण असं की विद्यार्थी पसंतीक्रम देत आहेत आणि पहिला पसंतीक्रम जो आहे, पहिला पसंतीक्रम जर दिलेला असेल आणि ते विद्यालय त्याला मिळालं तर तो तिथे प्रवेश घेणार, परंतु दुसऱ्या पसंतीक्रमापासून पुढे जर त्याला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं असेल तर कदाचित तो प्रवेश घेणार नाही आणि त्यामुळे जागा रिक्त राहतील. तर अशा रिक्त राहिलेल्या जागांवर त्याला पुन्हा संधी देण्यात येणार आहे. तर दुसऱ्या पसंतीक्रमापासून पुढे जे कोणते पसंतीक्रम प्राप्त झाले असतील तर त्या विद्यार्थ्यांनी जर संबंधित महाविद्यालयामध्ये जर प्रवेश घेतला नसेल तर नऊ जुलैला नऊ जुलै दोन हजार पंचवीसला उच्च माध्यमिक विद्यालयांमध्ये रिझर्वेशन्सनुसार किती जागा रिक्त आहेत हे वेबसाईटवर दाखवण्यात येईल व असे विद्यार्थी पुन्हा पार्ट टू जो आहे तर पार्ट टूमध्ये आपली माहिती नोंदवू शकतील आणि कॉलेजचे प्रिफरन्सेस बदलू शकतील. एवढंच नव्हे तर एखाद्याला शाखा बदल करायचा आहे, सुरुवातीला त्यांनी विज्ञान शाखा घेतली आणि आता त्याला असं वाटतंय की विज्ञानच्या ऐवजी आपण कला शाखा घेतली पाहिजे, तर असे विद्यार्थीसुद्धा आपला शाखा बदल करू शकतील. म्हणजे शाखा बदल करणे, त्याचप्रमाणे कॉलेजचा पसंतीक्रम बदलवणे याकरता सेकंड राऊंड जो आहे तर सेकंड राऊंडमध्ये त्याला संधी असेल आणि त्याकरता नऊ जुलै दोन हजार पंचवीस करता उच्च माध्यमिक निहाय रिझर्वेशन्स जे आहेत, आरक्षण जे आहेत, तर त्या आरक्षणामध्ये किती जागा रिक्त आहेत हे नऊ तारखेला वेबसाईटवर फ्लॅश होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. पहिला पसंतीक्रम ज्यांनी दिलेला आहे आणि त्यांना तेच जर उच्च माध्यमिक विद्यालय मिळालं असेल आणि त्याला आता ते नको असेल तर अशा प्रसंगी तो प्रवेश नाकारू शकतो, परंतु मग होणारे चार फेऱ्यांमध्ये त्याला संधी मिळणार नाही. त्याला एकदम पाचव्या फेरीमध्ये म्हणजेच शेवटच्या फेरीमध्ये ओपन फॉर ऑल राऊंडमध्ये प्रवेश आपला निश्चित करता येईल. त्याचप्रमाणे एखाद्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला आणि त्याला जर तो रद्द करावासा वाटत असेल तर तो तशा प्रकारचा अर्ज संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयाकडे करू शकतो आणि आपला प्रवेश रद्द करू शकतो. त्याला सुद्धा या चार राऊंडमध्ये पुन्हा प्रवेश घेता येणार नाही. परंतु शेवटचा ओपन फॉर ऑल राऊंड जो आहे त्या ओपन फॉर ऑल राऊंडमध्ये मात्र त्याला आपला प्रवेश निश्चित करता येईल. तर या सर्व बाबींची नोंद सर्व संबंधितांनी घ्यायची आहे. ही पद्धत जी आहे तर ही पद्धत आता नवीन असल्यामुळे अनेकांना अडचणी आहेत, तेव्हा एकमेकाला सहकार्य करायचं आहे. कॉलेजेसनी सुद्धा जेव्हा विद्यार्थ्यांची प्रवेश करत असताना त्यांचे डॉक्युमेंट्स चेक करायचे आहेत, त्यांची कागदपत्रांची पडताळणी करायची, ऑनलाईन पडताळणी करायची आहे आणि कागदपत्र जर अस्पष्ट असतील तर त्या विद्यार्थ्याला ती कागदपत्र त्याच्या लॉग इनमधून पुन्हा अपलोड करायला सांगायचे आहेत किंवा काही कागदपत्र कमी असतील तर ते कागदपत्रांची पूर्तता विद्यार्थ्याला विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये जाऊन करायला सांगावे आणि अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आपल्या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर कॉलेजने ते व्हेरीफाय करायचे आहेत आणि व्हेरीफाय करून मूळ कागदपत्रांची तपासणी करून विद्यार्थ्यांचे प्रवेश आपल्या कॉलेजमध्ये घ्यायचे आहे. कुणालाही एकदम सहजासहजी रिजेक्ट करू नये, कुणाचाही प्रवेश नाकारण्यात येऊ नये, विद्यार्थ्याला संधी द्यावी आणि अशा प्रकारे ही प्रक्रिया पूर्ण करावी.